सर, मुंबई उत्तर पश्चिम निकालाचा निकाल जो लागला आहे तो एक आदर्श घोटाळा आहे असं टीका संजय राऊतांनी केली आहे. तुमची काय प्रतिक्रिया?
संजय राऊत हे दर दिवशी सकाळी उठतात आणि काय वाटेल ते आरोपबाजी करत असतात, कारण त्यांचा तो छंद आहे आणि त्यांना दिला गेलेला एक नित्यक्रम तो आहे. त्या क्रमानुसार ते जेवढं काही खोटं बोलता येईल आणि जेवढं काही सत्ताधाऱ्यांच्या विरोधात आरोप करता येतील ते आरोप ते करत आहेत. आता उत्तर पश्चिममध्ये वायकर हे जिंकले 48 मतांनी. आता कुठेही पहा आपण, जेव्हा कमी मतांनी एखादा जो कॅन्डिडेट असतो, उमेदवार असतो, तो जेव्हा हरतो आणि दुसरा जिंकतो तेव्हा जो हरलेला असतो तो नेहमीच आरोप करतो, कारण त्याला असं वाटतं अरे कदाचित माझे जिंकण्याचे चान्सेस असतील, काहीतरी याच्यात घोटाळा झाला असेल, असं प्रत्येक हरलेला उमेदवार समजत असतो आणि मग तो आरोपबाजी करायला सुरुवात करतो. तो प्रयत्नसुद्धा करतो की आपल्याला न्यायालयात गेलं पाहिजे, न्याय मागितला पाहिजे. तर न्यायालयात जाऊन न्याय मागणे हा प्रत्येक भारतीय नागरिकाचा अधिकार आहे आणि तो त्यांनी बजावावा. परंतु संजय राऊत आणि आदित्य ठाकरे यांच्यासारखे जे काही ज्यांना कसली अक्कल नाही आहे, नॉलेज नाही, ते उगीचच उठसूट काही बोलून जनतेमध्ये भ्रम निर्माण करण्याचा जो काही प्रयत्न करत असतात तो चुकीचा आहे.
सर, यासोबत अमरावतीमध्ये जे मतदान झालं ह्याच्यामध्ये जास्त प्रमाणे मुसलमान लोकांचं होतं असं एक म्हणण्यात येतं.
ही गोष्ट तर खरी आहे. यावेळेस संपूर्ण भारतामध्ये काय झालं तर ही जी काही इंडी आघाडी आहे, काँग्रेस, त्यानंतर शरद पवार यांचा राष्ट्रवादी गट आणि उबाठा शिवसेना, या तिघांनाही कळून चुकलं की या देशामध्ये पुनश्च एकदा नरेंद्र मोदीजी हे पंतप्रधान म्हणून येणार आहेत. जनतेने त्यांच्यावरती एक सक्षम नेतृत्व, एक कर्तृत्ववान आपला पंतप्रधान म्हणून छाप मारली आणि ते होऊ नये म्हणून यांनी एक रॉंग नॅरेटिव्ह पसरवण्याचा प्रयत्न केला. त्यांनी मुसलमानांना भीती दाखवली की जर का भारतीय जनता पार्टी किंवा नरेंद्र मोदीजी परत आले तर या देशातील मुसलमानांना ते पाकिस्तानात हाकवतील, तसंच आरक्षण रद्द होईल, त्याप्रमाणे संविधानाला धोका आहे, घटना ही पूर्णपणे बदलली जाईल, गोरगरिबांना, SC ST दलितांना कोणत्याही प्रकारचा न्याय मिळणार नाही, त्यांचं जे काही आरक्षण आत्तापर्यंत मिळत होतं ते यापुढे रद्द होईल, अशा खोट्या भीती गोरगरीब जनतेला दाखवली गेली, मुसलमानांना सुद्धा ती दाखवली गेली आणि त्यामुळे एक प्रकारची भीती त्यांच्या मनात निर्माण झाली. आणि म्हणून जिथे जिथे मुस्लिम समाज राहत होता तिथे तिथे एक गठ्ठा मतं ही पंतप्रधानांच्या भारतीय जनता पार्टीच्या म्हणजेच NDAच्या राष्ट्रीय लोकशाही आघाडीच्या विरोधात गेली. मात्र तसं काहीही घडलेलं पण नाही आणि घडणारसुद्धा नाही, कारण ते जे काही त्यांनी भीती निर्माण केली ही फक्त मतं गोळा करण्याच्या उद्दिष्टाने केलेली आहे. आजपर्यंत या देशामध्ये खुद्द काँग्रेसनेच 80 वेळा घटना बदल केला होता आणि NDA जे आहे त्यांनी फक्त दोनदाच जनतेच्या हितासाठी निर्णय घेण्याकरता घटनेमध्ये किंचितसे बदल केले होते आणि असे बदल करण्यासाठी घटनेमध्येच तरतूद आहे. त्यामुळे उगीचच यांनी जे काही खोटं नॅरेटिव्ह यांनी जे काही पसरवलं त्याचा हा परिणाम आहे. बाकी विरोधामध्ये या देशाची म्हणा किंवा या Maharashtra ची जनता NDAच्या मुळीच गेलेली नाही.
असं शेवटचा प्रश्न करतो, 19 तारखेला शिवसेनेचा वर्धापन दिवस आहे, नेमकं कशा प्रकारची तयारी असणार आहे आणि कुठे असणार आहे आपला वर्धापन दिवस?
ही गोष्ट खरी आहे. 19ला आमचा वर्धापन 58वा वर्धापन आम्ही साजरा करत आहोत आणि हा वर्धापन दिन वरळी येथील जो डोम आहे त्या डोममध्ये साजरा केला जाणार आहे. जो काय विजय आम्ही एवढ्या सगळ्या खोट्या नॅरेटिव्हमधून सुद्धा आम्ही जो मिळविला, या मुंबईमध्ये आम्हाला सर्वात जास्त मतं मिळाली शिवसेनेला. आम्ही 13 जागा आम्ही लढल्या होत्या, 15 जागा लढल्या होत्या आम्ही आणि त्यातून 7 आम्ही जिंकलो. 13 जागांवरती आमची डायरेक्ट लढत होती शिवसेना विरुद्ध उबाठा शिवसेना आणि त्याच्यामध्ये आम्ही हायेस्ट मतदान घेतलेलं आहे. आम्ही 7 जागा जिंकून आलेले आहोत. या राज्यातील मराठी जनतेने, या मुंबईतील मराठी जनतेने, जी जनता आदरणीय स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांच्या बाजूने होती, त्यांनी आम्हाला पाठबळ दिलं, आम्हाला मतदान केलं आणि आम्ही म्हणूनच जिंकून आलो आणि म्हणून आम्ही हा वर्धापन दिन यावेळेस अतिशय उत्साहात मोठ्या प्रमाणात साजरा करणार आहोत. संपूर्ण Maharashtra तून वेगवेगळ्या विभागातून पदाधिकारी, कार्यकर्ते या मेळाव्यासाठी स्वखुशीने येणार आहेत आणि अतिशय उल्हासात हा आमचा वर्धापन दिन साजरा झालेला आपण सर्वजण पाहाल.
Thank you sir.
धन्यवाद.